पंकजा मुंडेंनी स्टेटमेंट फिरवलं. बीडमध्ये जरांगे यांच्या मर्जीशिवाय राजकारणात जम बसवणं कठीणच. भुजबळांनी पंकजा मुंडेंना विरोध दाखवला. पंकजा मुंडेंनी ट्रेंडच बदलला. बीडमध्ये जितकं पंकजांचं वजन तितकंच वजन जरांगेंनी बनवलं. आतले सर्वेच तेच सांगतायत. जरांगेंच्या हातात आजही छाव्या. आता बीड पॅटर्न वेगळा दिसेल. नेमकं घडलंय काय? पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट घातलेले बजरंग बाप्पा सोनवणे ज्यावेळी आझाद मैदानावर गेले तेव्हा त्यांची पॅन्ट अक्षरशः चिखलानं भरलेली होती. खासदार असलेला व्यक्ती पॅन्ट चिखलात मध्ये भरेपर्यंत असा आंदोलनात मध्ये का जातो? तर त्याचं कारण होतं मनोज जरांगे. बजरंग बाप्पा सोनवणेंना जितक्या वेळ जरांगे यांच्या पायावर डोकं ठेवू तितक्या वेळा कमी आहे, कारण बजरंग बाप्पा सोनवणे खासदारच मनोज जरांगे पॅटर्नमुळे झाले. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांचा दबदबा असलेल्या बीडमध्ये फक्त आणि फक्त जरांगे यांच्या ताकदीमुळेच बजरंग बाप्पा सोनवणे खासदार बनू शकले. आतल्या सर्वेंनी रिपोर्ट पंकजा मुंडे धनंजय मुंडेंना आदेश दिला होता की जसं जरांगे म्हणतील तशी इथे मान डोलवली गेली होती. संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, सुरेश धस यांचा वाटा असेलही, पण मनोज जरांगे यांच्या शब्दाला किंमत जास्त दिली गेली. तेव्हापासून पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे यांच्यामधून विस्तवही जात नव्हता. तुम्ही आहेत तरी किती असं म्हटलेले मनोज जरांगे त्याआधी पंकजा मुंडे म्हटले होते की उपोषण करून आरक्षण मिळत नाही. इथून दोघांच्याही वादाला सुरुवात झाली होती, ते आजपर्यंत कायम होतं. या वादामध्ये पंकजा मुंडे नेहमीच मराठा समाजाला सामावून घेण्याची भाषा करायचा, मात्र दसरा मेळाव्यामध्ये पुन्हा या टीकेचा कळस गाठला गेला आणि पंकजा मुंडे म्हणाल्या की या जातीवादाच्या राक्षसाचा नाश करा. अप्रत्यक्षपणे पंकजा मुंडे मनोज जरांगेंनाच बोलल्या. अशा पद्धतीचं नरेटिव्ह सेट झालं आणि पंकजा मुंडेंच्या विरोधात मनोज जरांगेंनी गरळ ओकली. इतकी गरळ ओकली की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये आता मराठे तुम्हाला दाखवून देतील असं मनोज जरांगेंनी सांगितलं. मी याआधीही म्हटलं होतं, मनोज जरांगेंना ग्रामपंचायतचा ना सरपंच व्हायचंय ना राज्याचा मुख्यमंत्री व्हायचंय. त्यामुळे मनोज जरांगेंनी एखादा शब्द इकडचा तिकडा केला तर त्यांना फरक पडणार नाही, पण राजकीय नेत्यांनी इकडचा शब्द तिकडे केला तर मतदानाच्या रूपानं फरक पडणार आणि पडणारच. त्यामध्येच छगन भुजबळ यांनी सुद्धा बीडमध्ये ओबीसी समाजासाठी मोर्चा घेतला. या मोर्चाला मात्र पंकजा मुंडे नव्हत्या. जुना विषय छगन भुजबळांनी छेडला आणि गोपीनाथ मुंडेंचे खरे वारसदार हे धनंजय मुंडे आहे असं स्टेटमेंट करून पंकजा मुंडेंना विरोध दाखवला. तेव्हापासून प्रकाश महाजनांपासून अन्य कित्येक लोक जे आहेत ते पंकजा मुंडेंच्या विरोधात बोलतायत. अर्थात एका छगन भुजबळानं एकतर जुन्या दुखावरची खपली काढून आणखी मुद्दा छेडून दिला, पंकजा मुंडेंना वाटलं आधीच मराठा समाजाकडून मनोज जरांगेंरूपी रोष आपल्यावर आहेच आणि आता समाजामधून सुद्धा रोष तयार होतोय, यापेक्षा छगन भुजबळांना टॅकल करण्यापेक्षा मनोज जरांगेसोबत जुळून घेतलेलं कधीही चांगलं. आणि म्हणून पंकजा मुंडेंनी जे स्टेटमेंट केलंय ते महत्त्वाचं. माझा कोणावरही राग नाही, माझा कोणत्याही समाजाला आरक्षण देण्याला विरोधही नाही, फक्त ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यावं असं आपलं मत. मी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलले नाही. लोकसभा निवडणुकीतील माझ्या भाषणाचा विपर्यास केला गेला. हैदराबाद गॅझेटरबद्दलही मी चुकीचे वक्तव्य केले नाही. जरांगेंनीही समाजामधील दरी तोडली पाहिजे असं राज्याचं पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी म्हटलं आहे. माझ्या मतदारसंघात जरांगे पाटील यांनी जरी उपोषण केले तरी मी पालकमंत्री म्हणून भेट द्यायला तयार आहे. जे गोपीनाथ मुंडे यांचे व्यक्तिमत्व होते तेच माझेही व्यक्तिमत्व आहे. माझ्या जातीचा असला तरी चुकीच्या भूमिकेला माझा पाठिंबा नाही. प्रत्येकाला एस सी एस टी प्रवर्गातून आरक्षण हवं आहे, मात्र हे आरक्षण केंद्र सरकार देते असंही पंकजा मुंडेंनी म्हटलं आहे. परळी येथील हलगे गार्डन येथे आयोजित दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडेंनी बोलले होते. आता या सगळ्या घडामोडीनंतर पंकजा मुंडेंनी तेच सांगितलंय की माझ्या हैदराबाद गॅझेटरच्या वक्तव्याबाबत सुद्धा विपर्यास केला गेला. गुलामगिरीतील गॅझेट मराठ्यांनी मान्य केलं कसं असा प्रश्न पंकजा मुंडेंचा होता. प्रतिउत्तर म्हणून मनोज जरांगेही म्हटले की ओबीसींना मिळालेलं आरक्षण हे सुद्धा जुनं म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातीलच काही दाखले तपासून दिलं गेलेलं आहे, मग तुम्हीही गुलामगिरीतीलच आरक्षण वापरता असं म्हणून आपल्या पोटांना हे गुलामाची औलाद म्हणतायत असं मनोज जरांगेंनी डिवचून दिलं आणि आणखी एक मोठा समाज पंकजा मुंडेंच्या विरोधात उभा केला. मात्र पंकजा मुंडेंची ही गोष्ट लक्षात आली आहे की बीडमधून धनंजय मुंडेंना काही खासदारकी लढवायची नाहीये, बीडमध्ये परळीपुरतंच धनंजय मुंडे लिमिटेड राहतील, पण आपल्याला अख्खा बीड चालवायचं असेल तर मनोज जरांगेंसोबत वितुष्ट नकोच. आणि म्हणून पंकजा मुंडेंनी जुळून घेण्याची भाषा केली का असा प्रश्न तयार झालाय. आता पंकजा मुंडेंच्या आवाहनाला मनोज जरांगे प्रतिसाद देतात का हे पाहण्यासारखं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? छगन भुजबळ ओबीसी नेते म्हणून किंवा ओबीसींचं सेपरेट नेतृत्व तयार करून मीच एकटा ओबीसी नेता आहे हे दाखवून देत आहेत हे पंकजा मुंडेंच्याही लक्षात लक्षात आलंय का? आणि म्हणून पंकजा मुंडेंची भाषाही बदलली आहे का? पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघांकडे बघण्याचा फरक खूप वेगळा आहे. लोक पंकजा मुंडेंकडे एक संवेदनशील, सुसंस्कृत आणि उच्चशिक्षित नेतृत्व म्हणून पाहतात. त्या पंकजा मुंडेंना पुढचं राजकारण सोयीचं करायचं असेल तर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेत थेट विरोध करून जमणार नाहीये का? या सगळ्या मुद्द्यांवरती जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.